नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक सर्वात महत्त्वाची अपडेट आली आहे, ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो या ठिकाणी रेकॉर्ड तोड बदल. पण बांगलादेशमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी अशी कोणती अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी प्रचंड बदल. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितलं आणि टायटलमध्ये वाचले की आपल्या सर्वांना पंधरा सप्टेंबर नंतर आता बांगलादेशची कांदा खरेदी ही भारतातून प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे. पण पंधरा सप्टेंबर नंतरच बांगलादेशची कांदा खरेदी ही प्रचंड प्रमाणात का वाढणार आहे? पंधरा सप्टेंबर नंतर जर बांगलादेशची कांदा खरेदी भारतातून प्रचंड प्रमाणात वाढली तर याचा परिणाम मग देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो व या सर्वांमुळे अखेर पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर आपल्या सर्वांना याच महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी ही भारतातून प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. मग पंधरा सप्टेंबर नंतरच बांगलादेशची कांदा खरेदी ही भारतातून प्रचंड प्रमाणात का वाढणार आहे?
याचा परिणाम पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? या परिणामामुळे पंधरा सप्टेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी ही धीम्या गतीनं सुरू आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशचे व्यापारी आणि बांगलादेशमधले काही शेतकरी यांच्याकडे आणखीन कांदा शिल्लक आहे. जर आजच्या कंडिशनला बांगलादेशने खूप मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी भारतातून सुरू केली तर याच्यामुळे तिथले जे कांद्याचे बाजारभाव आहेत ते कोसळू शकतात. असं झालं तर तिथल्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते आणि बहुधा याच्यामुळं भविष्यात कांदा लागवडीवरती याचा प्रतिकूल परिणाम होताना दिसू शकतो. याला अधोरेखित करून या ठिकाणी जी बांगलादेश सरकार आहे त्यांनी पंधरा सप्टेंबरपर्यंतचा अवधी दिलाय की ज्या ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे कांद्याचा उपलब्ध शिल्लक साठा आहे त्यांनी पंधरा सप्टेंबरपर्यंत हा शिल्लक साठा विक्रीसाठी आणावा, जेणेकरून त्यांना चार पैसे एक्स्ट्रा मिळतील. अन्यथा पंधरा सप्टेंबर नंतर मात्र बांगलादेश सरकार ही प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी भारतातून सुरू करणार आहे. म्हणजे आणखी दोन आठवड्यापर्यंत पुरेल इतका कांदा शिल्लक बांगलादेशच्या शेतकऱ्यांकडे आहे आणि त्यांना चांगला दर मिळावा या अट्टहासापोटी बांगलादेश सरकार ही आपल्याला सध्या पंधरा सप्टेंबरपर्यंत धीम्या गतीनं कांदा खरेदी सुरू ठेवताना दिसणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदी ही प्रचंड प्रमाणात वाढणार. जसजशी बांगलादेशची कांदा खरेदी वाढणार आहे तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे आणि यामुळं कांद्याचा बाजारभाव पंधरा सप्टेंबर नंतर प्रथम सुरुवातीला पंचवीसशे पार जाईल आणि तीस सप्टेंबरपर्यंत जर कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे तीन हजारापर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर दोन हजाराच्या वर कांदा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे आपण सर्वांनी प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहताना दिसेल याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.